दे. असं प्रत्येक व्यक्तीने एक एक मुलाची जरी जबाबदारी घेतली तरी समस्या सुटते. माझी काही मुलं आज इथे आलेली आहेत.
जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये शिक्षण घेणाऱ्या ज्या विद्यार्थ्यांचा उल्लेख आता Yajurvendra Mahajan सरांनी केला, तोच विद्यार्थी आज इथे आलेला आहे आणि राजीव सरांसाठी एक खास भेट तो घेऊन आलेला आहे.
राज Yajurvendra Mahajan, पंकज गिरासे महाजन, पंकज टिसला आहे, राज जे जे स्कूल ऑफ आर्टला आहे, जिथे आपली मुलं शिकतात तिथे आता ही मुलं जायला सुरुवात झाली आहे. आणि निशा ही पण माझी मुलगी, निशा सेलटॅक्स ऑफिसर आहे मुंबईमध्ये. आणि ABP माझा ज्यांनी 12 वर्ष महाराष्ट्रामध्ये सकारात्मकता पेरली, चांगल्या गोष्टी, नाहीतर आमच्यासारखी लोकं ही मेनस्ट्रीम याच्यात मीडियात पण लवकर दिसत नाही आणि दिसली तर अशी 1-2 मिनटं. अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या चांगल्या गोष्टी, सकारात्मकता ज्या ABP माझाने 12 वर्ष केल्यात, ज्याचं नेतृत्व आदरणीय खांडेकरजींनी केलं, त्यांच्यासाठी एक छोटीशी भेट आम्ही आणलेली आहे दीपस्तंभ फाउंडेशन मनोबलकडून. माझ्या मुलानेच ते स्केच काढलेलं आहे, ते आपण भेट देऊयात. आत्ता जे राजीवजींनी केलं ते करायला लागतं हळूहळू, की ज्यांची उंची नाहीये थोडं त्यांच्या लेवलला यायला लागेल आपल्याला, हां, तर सगळं काही सहज शक्य होतं. धन्यवाद.